हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. साईबाबा रुग्णालयातील स्टाफ नर्स आणि कोरोना योद्ध्या सिस्टर तेरेसा दिवे यांनी साईबाबा संस्थानच्या कोविड केअर सेंटरमध्ये कोरोना संसर्गबाधित रुग्णांसाठी सलग सात दिवस जीवाची पर्वा न करता सेवा दिली आहे. कोरोना रुग्णांचा वॉर्ड सांभाळताना रुग्णांना उपचार, मार्गदर्शन, समुपदेशन करीत त्यांनी धैर्य व आत्मबळ वाढवून यशस्वी पथदर्शी आरोग्य सेवेचं प्रामाणिक कर्तव्य बजावलंय. कर्तव्यानंतर स्वतःहून क्वारंटाईन होऊन पुन्हा आपल्या निवासस्थानी परतल्यानंतर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी नगरसेवक शिवाजी गोंदकर, माजी नगरसेवक बापूसाहेब कोते, साईराज कोते, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, साई समर्थ पतसंस्थेचे संचालक मंडळ, साईनगर युवक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करून स्वागत करण्यात आलं.